Hello, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगू इच्छिते की गेले काही दिवस मी गावी गेले होते एका कामासाठी, ज्यामुळे आपले चॅनलवर व्हिडिओ आले नाहीत आणि ज्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागू इच्छिते. परंतु यापुढे आपले चॅनलवर व्हिडिओ रेग्युलर येतील. तर इथे घरी आल्यानंतर मी घराची बेसिक क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर ट्रॅव्हलिंगचे गावी चे जे कपडे होते ते सगळे स्वच्छ धुवून फक्त कपाटात ठेवत जात होते. मी रचलेलं नव्हतं कपाट. आज इथे सुरुवात अन्विकाच्या कप्प्यापासून करत आहे. तर तिचं कपाट खूप मेसी होऊन गेलं होतं. सगळ्यात आधी तिचंच रचायला घेतले कपडे. इथे मी गावी गेले होते, तिथून अन्विकासाठी माझ्या भावाने बहिणीने क्लिप गिफ्ट केले होते, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हा एक ड्रेस आहे जो पुढच्या महिन्यात अन्विकाचा वाढदिवस आहे, ज्यासाठी आम्ही घेतला होता आणि तो शरारा पॅटर्नचा आहे. अन्विका आता 3 वर्षाची होणार आहे, परंतु आत्तापर्यंत तिने फ्रॉकच घातले होते. पहिल्यांदा ती शरारा पॅटर्न घालणार होती आणि तो मला खूप आवडत होता, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर केला. तुम्हाला कसा वाटला ड्रेस मला नक्की सांगा. आता सगळे कपडे आधी मी काढून घेणार आहे आणि जे 3 टायर रॅक आहे त्यातले कपडे बस तिथे घडी करून ज्या ज्या सेक्शनमध्ये ते कपडे असतात तसे ठेवून घेणार आहेत. आणि जे फ्रॉक आहे, नवे कपडे आहेत, ट्रॅव्हलिंगचे कपडे आहेत ते सगळे काढून घेतले आहे. 3 टायर रॅकमध्ये सगळे डेली वेअर असतात अन्विकाचे, जसे की टी शर्ट आहे, 3/4 साईज पॅन्ट आहे, शॉर्ट पॅन्ट्स आहेत, हे सगळे मी त्याच्यात ठेवत असते. तर तिथल्या तिथे घडी करून लगेचच ठेवून घेते आहे. कपाट नेहमी सुटसुटीत दिसावं आणि आपल्याला हवी ती वस्तू पटकन आपल्याला मिळावी त्यासाठी मी हे ऑर्गनायझर्स ठेवले आहे, ज्यात बास्केट आहे, हँगिंग प्लांटर्स आहे, 3 टायर हे जे आपलं रॅक असतं ते पण घेतलं आहे, ज्याने माझं काम खूप सोपं होतं. आता जे कपडे मी बेडवर सगळे काढून ठेवले होते ते सगळे घडी करून घेते आहे आणि तिचे जे फ्रॉक आहे ते सगळे मी एका बॉक्समध्ये ठेवून घेतले आहेत. टॉवेल, शॉर्ट पॅन्ट, ट्रॅव्हलिंगचे सगळे ड्रेसेस वेगळे करून घडी करून ठेवून घेते आहे. कपडे सगळे घडी झाल्यानंतर अशा रीतीने मी कपाटात ठेवून घेते आहे. तुम्ही अनुभवलं असेल फ्रेंड्स, जर फ्रॉक्स वगैरे असतात तर ते खूप जागा अडकवतात, तर त्यासाठी मी अशा रीतीने कार्डबोर्ड बॉक्सचा वापर करते आणि बॉक्स उभा करून त्याच्यामध्ये सगळे फ्रॉक्स ठेवून घेते. आणि जे दुसरे बाहेर जाण्याचे वगैरे कपडे आहेत ते वेगळे बॉक्सच्या बाजूला जे जागा आहे त्याच्यात ठेवून दिले आहेत. अशा रीतीने एक कप्पा तयार होतो किंवा सेक्शन तयार होतात की ज्याने आपल्याला कळतं की बाहेर आपल्याला हे कपडे घालायचे, फ्रॉक तर आपल्याला ह्याच बॉक्समध्ये मिळणार आहे आणि डेली वेअरचे आहेत ते त्या स्टीलचा जो रॅक आहे त्याच्यातच मिळणार आहे. त्याच रीतीने हे जी हँगिंग प्लांटर्स आहेत त्यात मी तिचे सॉक्स, रुमाल, मास्क आहे व ते सगळं ठेवलं आहे. त्यानंतर डायपरसाठी देखील मी वेगळा बॉक्स केला आहे ज्यात तिचे सगळे डायपर ठेवलेले आहेत. त्यानंतर गावी जाताना मी असं पाऊच घेतलं होतं ज्यात तिचे औषधं आणि लोशन, पावडर वगैरे एकाच पाऊचमध्ये ठेवलं होतं, तर ते देखील आता रिमूव्ह करून घेतलं आहे. आणि मग आता हा बॉक्स आहे त्याच्यात ते औषधं पुन्हा सगळे ठेवून डब्बा पॅक करून याच कप्प्यामध्ये ठेवून देणार आहे. तर अशा रीतीने आपण डब्यामध्ये ठेवलं की सगळी औषधं आपल्याला एका जागी मिळतात, प्लस जागा मेसी होत नाही, त्यामुळे आपल्याला सारखं सारखं आवरावं लागत नाही. आता एकचदा आपण हा डब्बा ऑर्गनाईज करून ठेवला की ज्यावेळी आपल्याला एखादं औषध लागलं त्याचवेळी आपण घेऊन परत डब्बा तसाच ठेवू शकतो. बेसची जी जागा होती ती क्लिअर करून घेतली आहे आणि त्यानंतर मग खालच्या साईडला तिची जी ज्वेलरीचा बॉक्स आहे तो ठेवून घेते आहे. आणि ही ब्ल्यू बास्केट आहे त्याच्यात तिचे डेलीचं सामान ठेवत असते, जसं की पावडर आहे, तेल आहे, लोशन आहे, कंगवा, काजळ हे सगळे तिच्या ब्ल्यू बास्केटमध्ये ठेवत असते. तर ती रिकामी करून घेते आहे आणि गावी जे काही सामान ठेवला होता तो बॉक्समध्ये पुन्हा ठेवून घेते आहे. तर अशा रीतीने प्रत्येक वस्तूला जागा केली की त्या वस्तूची सेल्फ लाईफ पण वाढते आणि आपल्याला जास्त आवरावं लागत नाही. एकदा आपण व्यवस्थित ठेवलं की सारखं सारखं त्याच्याकडे पाहावं लागत नाही. आता कपाट व्यवस्थित ऑर्गनाईज झाल्यानंतर बेडवरची अवस्था तुम्ही बघू शकतात की सगळे कपडे बेडवरच पसरलेले होते, तर ते सगळे आवरून घेते आहे, पूर्ण बेड क्लिअर करून घेते आहे. आणि त्यानंतर मला बेडशीट पण आज चेंज करायची होती, तर ती देखील मी बेडशीट लगेचच चेंज करून घेते आहे. मी गावी जाऊन आले की घरी 8 ते 15 दिवसासाठी आपले घर खूप मेसी होऊन जातं, तर अशा वेळेला मी नेहमी घराची डायरेक्ट डीप क्लिनिंगच करते. म्हणजे जेव्हा गावी जाऊन येते तेव्हा बेसिक क्लिनिंग करते आणि त्यानंतर लगेचच 8 ते 15 दिवसात पूर्ण घराची डीप क्लिनिंग करते. तर तुम्ही देखील असंच करतात का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता मी आधी हे पीठ तयार करून घेतलं गव्हाचं आणि त्यानंतर मला चक्की साफ करायची होती. कपाट रचून घेतलं, तो बेडरूम क्लिअर झाल्यानंतर आता मी या रूममध्ये आली आहे आणि चक्की व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेते आहे. चक्की साफ करण्यासाठी मी पेंट ब्रशचा जो ब्रश असतो तो वापरते आणि अशा रीतीने स्वच्छ ब्रशने आधी स्वच्छ करून घेते, त्यानंतर मग कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून घेते. आपल्याला चक्कीला ओला कपडा किंवा पाणी लावायचं नसतं, त्यामुळे आपल्याला कोरडंच पुसून घ्यायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घरी तयार पीठ मिळतं, परंतु एक काम वाढतं आपलं की आपल्याला नेहमी मग चक्की पण पुसून ठेवावी लागते. तर मैत्रिणींनो, अशा रीतीने चक्की पुसून घेतली आहे आणि बाहेरून पण तिला स्वच्छ करून मग झाकून दिली आहे कवरने. आणि ह्या रूममधला जो पसारा होता तो पण आवरून घेतला आहे, स्वच्छ झाडू मारून घेतला आहे. आणि त्यानंतर हा जो सोफा आहे त्यावर बेडशीट मला टाकायची होती, ती देखील मी टाकून घेतली आहे. तर तुम्हाला आजचा माझा क्लिनिंगचा व्हिडिओ, ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.